mahi's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हिरव्या मिरचीचा टोमॅटो खरडा बनवणार आहे. खायला अगदी भन्नाट असा लागतो. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर दहा बारा हिरव्या मिरच्या तिखट घेतल्या. तुम्हाला जर तिखट कमी आवडत असेल तर तुम्ही कमी तिखटाच्या मिरच्या घ्या. तर इथे मी तुकडे करून घेतल्यात, म्हणजे आपल्याला खरडा करताना सोपं पडतं. मिरचीवर थोडंसं तेल टाकून मस्त असं आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्यात. मिरच्याला जेवढे जास्त डाग पडतील तेवढा खायला खूप चविष्ट असा ठेचा लागतो. तर भाजून झालेले आहे. तर इथे एक गड्डी मी लसूण घेतला आहे. लसूण पण आपण दोन तीन मिनिटं मस्त मिरचीसोबत परतून घेऊया. ती लसूण परतून झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. तर एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतले, जास्त मोठा आणि जास्त बारीक पण नाही, मध्यम साईजचं चिरून घेतले. तर आपण हे मिनिटभर परतून घेऊया. तीनही साहित्य मस्त परतून झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून थोडीशी कोथिंबीर टाकूया. आपण खरडा बनवायला सुरुवात करूया. तर खरड्यामध्ये जाडं मीठ टाकायचं, म्हणजे खरडा पटकन बारीक होतो. तसं खलबत्त्याने आपण खरडा बारीक करूया. येथे आपला भन्नाट असा खरडा तयार झालेला आहे.